नमस्कार रसिक हो, आज ऑक्टोबर महिन्याचा पहिला शनिवार, खास स्वरचित गझल सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व गझलकार बंधू भगिनींना, मातोश्रींना वंदन करून मी आज स्वरचित गझल सादर करीत आहे. अनिल ज्वाला वृत्तातील आहे ही. वैद्य घरचा असतो तेव्हा महत्त्व वळते तेव्हा, वैद्य घरचा असतो तेव्हा महत्त्व वळते तेव्हा, परदेशी या फुकट तपासून कळते तेव्हा, परदेशी या फुकट तपासून कळते तेव्हा. हल हलता नाही होत वेदना जीव कळवळे, हलता नाही होत वेदना जीव कळवळे, उठता बसता घडे पद असे पळते तेव्हा, उठता बसता घडे पद असे पळते तेव्हा. डोक्याला हा मार लागला शाबूत बुद्धी, डोक्याला हा मार लागला शाबूत बुद्धी, वेळ कळे ती जीव जाणे टळते तेव्हा, वेळ कळे ती जीव जाणे टळते तेव्हा. घरदाराचा जीव घाबरे पाहून सारे, घरदाराचा जीव घाबरे पाहून सारे, वेडी वाकडी पडली ती हळहळते तेव्हा, वेडी वाकडी पडली ती हळहळते तेव्हा. झोप शांत न हाल चालती दुखे तन हे, झोप शांत न हाल चालती दुखे तन हे, लिहू शकेना मनात का जळते तेव्हा, लिहू शके का मनात तेव्हा, लिहू शकेना मनात का जळते तेव्हा. दिवसभराला उसंत नाही प्रसाद केले, दिवसभराला उसंत नाही प्रसाद केले, बाप्पालाही पटले सारे दळते तेव्हा, बाप्पालाही पटले सारे दळते तेव्हा. दिवसभरा शिक्षा झाली नको कसरती जपून राहावे, शिक्षा झाली नको कसरती जपून राहावे, आराम असा तनास द्यावा, आराम असा तनास द्यावा ढळते तेव्हा. नमस्कार, मी निशा दळवी, खोपोली.